दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नववर्षाचे स्वागत आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि police प्रशासन सज्ज झालं आहे. त्या अंतर्गत थर्टी फर्स्टच्या जल्लोषावर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. राज्यभरात सत्तावीस सीमा तपासणी नाके उभारण्यात आले असून विशेष पथके देखील तैनात करण्यात आली आहेत. एकतीस डिसेंबर व एक जानेवारी दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी परवाना व्यवस्था, तपासणी आणि गस्त अधिक कडक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे नववर्षाच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात येणाऱ्या पार्टी व कार्यक्रमांसाठी एक दिवसीय मद्यसेवन परवाना ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आला आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री नागरिकांच्या सोयीसाठी वाईन शॉपला रात्री एक वाजेपर्यंत तर परमिट रूमला पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र नियमांचे उल्लंघन, अवैध विक्री किंवा ठरवून दिलेल्या वेळेपलीकडे व्यवसाय केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिला आहे.